बालाजी अमाईन्स लिमिटेड व हॉटेल बालाजी सरोवर प्रिमियर तसेच बालाजी ग्रुपमधील कंपनीच्या वतीने महानगरपालिकेच्या विशेष स्वच्छता मोहीम अभियान दोन हजार चोवीस मध्ये सहभाग. महानगरपालिका विशेष स्वच्छता मोहीम दोन डिसेंबर ते एकोणीस डिसेंबर दोन हजार चोवीस स्वच्छता अभियान अंतर्गत सोलापूर शहरातील एकोणऐंशी रस्ते स्वच्छता मोहीम सुरू आहे. बालाजी अमाईन्स लिमिटेड व बालाजी सरोवर प्रीमियर तसेच बालाजी स्पेशालिटी केमिकल्स लिमिटेड या कंपनीमधील ऐंशी कर्मचारी व अधिकारी वर्ग तसेच कंपनीचे व्यवस्थापकीय संचालक राम रेड्डी यांनी या मोहिमेत सहभाग घेत आसरा चौक ते महावीर चौक, होटगी रोड परिसरात सकाळी आठ वाजता आसरा चौक पासून सुरुवात करत महानगरपालिकेच्या स्वच्छता अभियान दोन हजार चोवीस मोहिमेत उत्स्फूर्तपणे सहभागी होऊन साफसफाई करत या अभियानात भाग घेत संपूर्ण परिसर सकाळी आठ ते दहा तीस वाजेपर्यंत परिसरातील कचरा उचलून श्रमदानाने पूर्ण होटगी रस्ता स्वच्छ केला. स्वच्छतेची जबाबदारी प्रत्येकाची आहे. प्रत्येकाने आपला परिसर स्वच्छ ठेवण्याकरिता या अभियानात भाग घेऊन महानगरपालिकेच्या कर्मचारी वर्गास साथ द्यावी. तसेच स्वच्छतेची जबाबदारी फक्त महानगरपालिकेच्या कर्मचारी वर्गाची नसून आपणा सर्वांची आहे. बालाजी अमाईन्सचे व्यवस्थापकीय संचालक राम रेड्डी यांनी या प्रसंगी सर्वांना मार्गदर्शन केले. या कार्यक्रमात महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त श्री रवी पवार यांचा व सह आयुक्त श्री शशिकांत भोसले यांचा सत्कार बालाजी अमाईन्सचे श्री अरुण मासाळ, महाव्यवस्थापक वित्त व वर्षा गुंटूक, एच आर मॅनेजर यांच्या हस्ते एक रोप देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमास महानगरपालिकेचे अधिकारी सफाई अधीक्षक नागनाथ बिराजदार, विभागीय अधिकारी बाबर साहेब, पालिकेचे पी आर ओ श्री गणेश बिराजदार, आरोग्य निरीक्षक नागनाथ मेंडगुळे, अनिल सराटे, महेश जाधव, बालाजी सरोवरचे मॅनेजर ब्रिजेश सिंह, महांतेश तोळनूर, बालाजी अमाईन्सचे अरुण मासाळ, वर्षा गुंटूक, आसिफ कोतवाल, अजित जोडभावी, सुनील गज्जम, जयंत बासुतकर, गणेश धुमाळ, सिद्धराम आहेरवाडी, दत्तप्रसाद सांजेकर, बालाजी ग्रुपचे सर्व कर्मचारी व अधिकारी वर्ग उपस्थित होते.